नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण स्कूल युनिफॉर्म कट करणार आहोत कॉलरवाला. तर इथं सगळ्यात अगोदर इथं मी दोन मीटर कापड घेतलेला आहे. मोठा पन्ना आहे ह्याचा, कारण टॉप हेल्दी आहे. तर त्या सगळ्यात अगोदर आपण डबल फोल्ड करून घ्यायचं कापड, जेवढा आपल्याला पुढचा आणि मागचा भाग दोन्ही आपण एकसाथच काढणार आहोत काढणार आहोत. कारण आता इथं आपण साडेबाराची घडी टाकलेली आहे. तर साडेबाराची घडी टाकल्यानंतर चा आपण पूर्ण परत उंची घेणार आहोत. तर उंची आहे त्यांची थर्टी सेवन, एक इंच मी शिलाईसाठी सोडणार आहे, कारण एवढीच उंची बसते याच्या दोन मीटर कापडामध्ये. तर थर्टी एट पूर्ण टाकलेली आहे. त्यानंतर मग मी कॉलर नेक असल्यामुळे मी तीन इंच कॉलरसाठी सोडलेला आहे. त्यानंतर शोल्डर आहे आपला आठ इंच, म्हणजे अर्धा इंच, सोळा इंच शोल्डर आहे, तर आठ इंच घेतलेला आहे, अर्धा इंच मी शिलाई मार्जिनसाठी सोडत आहे. त्यानंतर मग आपण अर्धा इंच मुंड्याच्या साईडला अर्धा इंच खाली घे खाली घ्यायचं आणि क्रॉस आकार द्यायचा गळ्याच्या आणि मुंड्याच्या साईडनी. नंतर मग नंतर मग आपण मुंडा घेणार आहोत सात इंच, कारण टॉप हेल्दी आहे त्यामुळे मग आपल्याला मुंडा पण भरपूर घ्यावा लागणार आहे. तर मुंडा सात घेतल्यानंतर मग आपण छातीचा चौथा भाग, चव्वेचाळीस छाती आहे तर चौथा भाग आपण अकरा इंच घेतलेला आहे आणि शिलाईसाठी आपण एक इंच सोडलेला आहे. तर बारा इंचाची आपण घडी टाकायची. आणि त्यानंतर मग आपण मुंड्याचा आकार चौकोन करून घ्यायचा, म्हणजे कसं आपल्याला मुंडा व्यवस्थित काढता येईल. आता इथं बाहेरच्या बाजूनी अर्धा इंच गोलाई द्यायची आपण आणि आतल्या बाजूनी अर्धा इंच. तर हा बाहेरच्या बाजू नरकट कट नरकटसाठी आपण बाहेरच्या बाजूनी देणार आहोत आणि मच्छकटसाठी आपण आतल्या साईडनी अर्धा इंच सोडणार आहोत. इथं चॉक फिक्का असल्यामुळे स्पष्ट दिसत नाही. तर आता इथं गोल आकार देऊन घेणार आहोत. मी कट करताना सांगते पुढच्या कुठला मुंडा शोल्डर कुठला नर आणि कुठला मच्छकट. आता त्यानंतर कमरेच्या साईडला आपण चौदा इंच खाली घेणार आहोत. तर साईडचा कट देण्यासाठी चौदा इंच खाली घेतलं. त्यानंतर सीट घ घेर घेणार आहोत आपण साडे अकरा इंच, शेहेचाळीस आहे सीट घर, तर सा शेहेचाळीसचा चौथा भाग साडे अकरा. त्यानंतर दोन्हीचा मध्य काढून आपण कमर घेणार आहोत. तर क कमर आहे अडोतीस, अडोतीसचा चौथा नऊ साडेनऊ घेणार आहोत. साडेनऊ वरती मी एक चॉकनी खून केलेली आहे. आणि आता आपण दोन्ही आतल्या बाजूची एक खूण केलेली आहे कटिंगची, बाहेरच्या बाजूची कटिंगची आणि आतल्या बाजूची फिटिंगची, अशा दोन लाईन मी ड्रॉ करून घेतलेल्या आहेत. तर आता इथं कट करून घेणार आहे मी आणि गळा जो आहे तो गळा मी नंतर कट करणार आहे शिलाईच्या टायमाला, कारण इथं आपल्याला कॉलर बसवायची आहे. तर आता इथं मी लगेच पटकीने कट करून घेते. खालचं क्रॉस कापड होतं ते अगोदर मी काढून घेते आणि त्यानंतर जे आपण वरचे दोन्ही मागचा आणि पुढचा हे दोन्ही एकसाथच आपण कटिंग करणार आहोत. आता मी दोन्ही एकसाथच पुढचा आणि मागचा भाग दोन्ही पण मी एकसाथच कटिंग केलेला आहे, कारण टॉप ड्रेस ब्लाऊजपेक्षा ड्रेस एकदम सोपे आहेत, एकदम झंझट नाही. तर आता दोन्ही एकसाथच मी नरमच्छ पण कट पण संगच करते आणि थोडासा उत मुंडेच्या बाजूला थोडासा उतरून कट द्यायचा असतो ड्रेसला. तर आता इथं आपण मागचा भाग साईडला काढून घ्यायचा आणि पुढचा भाग आपण मच्छकट अर्धा इंच आतमध्ये घेऊन नंतर मग कटिंग करायचा असतो. तर आता इथं मी आकार देऊन दिलेला आहे, तर लगेच कट करून घेते. अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा म्हणजे कसं फिटिंग व्यवस्थित बसते, असा फुगत फुगा येत नाही आणि फुगा पडत नाही. तर आता दोन्ही भाग माझे कटिंग करून झालेले आहेत. लगेच मी बाही आहे ना ती पण कट करून घेते. तर बाही पण आपण हमेशासारखं जे शिल्लक राहिलेलं कापड असतं ना ते मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. दोन बाह्या आपण एक साथच कटिंग करणार आहोत. तर आता इथं मी साडेदहाची घडी टाकलेली आहे बाहीसाठी, कारण आपल्याला थ्री फोर्थ बाही करायची आहे. तर ही उंची मी सतरा इंच घेतलेली आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या पसंतीनुसार कमी अधिक करू शकता. तर साडेदहाची घडी टाकल्यानंतर आपण बंद बाजू आपल्याकडच्या बाजूला आणि ओपन बाजू पलीकडच्या बाजूला ठेवलेली आहे. तर साडेतीन इंच खाली घ्यायचं पलीकडच्या ओपन बाजूला आणि आपण नऊ इंचावरती तीन साडेतीन इंच खाली घेतलं की आपण नऊ इंच तिकडून इकडे घ्यायचं आणि शिलाईसाठी आपण एक दीड इंच सोडायचं आणि दोन्ही मध्य काढायचा दोन्हीचा आणि वरती वरती अर्धा इंच आणि खाल खाली अर्धा इंच करून आपण नरमच्छ कट इथं पण देणार आहोत. तर चॉक फिका असल्यामुळे एकदम स्पष्ट दिसत नाही. त्यानंतर मग आपण हाताचा भाग सहा ठेवलेला आहे, शिलाईसाठी आपण एक किंवा सव्वा इंच ठेवू शकता. तर मी तर हमेशा एक्स्ट्राच ठेवत असते, थोडंसं कमी जास्त होऊ नये म्हणून. तर आता ही ल मी फिटिंगची जी ही चॉकनी लाईन ड्रॉ करते ती एक फिटिंगची आणि एक कटिंगची आहे. तर आता ही झालेली आहे बाही पण एकदम सोप्या पद्धतीने कटिंग केलेली आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे लक्षात येईन, कुठं समजलं नाही हे पण सांगा. तर आता बाही इथं झालेली आहे. आता ही जी मी कैचीने चुटका मारलेला आहे ना तो एकदम शोल्डरच्या मध्ये येऊन द्यायचा. तर आता तो मागचा भाग आता इथं मी पुढचा मच्छकट पण लगेच काढून घेते.
तर आता बाही पण इथं झालेली आहे माझी कट करून, एकदम सोप्या पद्धतीने कटिंग केलेली आहे. तर हे मागचा दो आणि पुढचा भाग. तर आता मी लगेचच गळा पण कट करून ठेवते. तर आता इथं गळा आपण तो पुढं अर्धी कॉलर लावणार आहोत. तर इथं मी पाच इंच पाच इंच पुढचा गळा घेणार आहे. असा तर आपण तीन इंच चौडाई सोडलेली आहे आणि खाली पाच इंच गळा घेणार आहोत आणि गोल गोल आकार देऊन घेणार आहोत, कारण इथं जी मी चॉकनी टिक करते तिथपर्यंत आपण कॉलर लावायचे आहे. तर आता इथं गोल आकार कट करून घेते मी आणि शिवताना मग हां हे जो चुटका मारले नाही तिथपर्यंतच आपल्याला कॉलर लावायची आणि खाली गोल आकार द्यायचा. पुढं पट्टी पण येणार आहे आपल्याला चार पाच इंचाची. तर आता इथं पूर्ण झालेलं आहे. जर तुम्हाला शिवायचा व्हिडिओ पाहिजे बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता इथं बघा अशा प्रकारे आपण इथं पण लगेचच आपल्याला ध्यानात येण्यासाठी आपण जिथं तिथं कैचीनं कैचीनं आपण खूण करून ठेवतोय चुटके मारून, म्हणजे आपल्याला शिवताना पटकीने ध्यानात येतंय. तर आता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.